नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. मुंबईतल्या चेंबूर भागात असलेलं आचार्य मराठे कॉलेज हे हिजाब बंदीच्या निर्णयामुळे चर्चेत आलं होतं आणि आता त्यानंतर या कॉलेजनं आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हे कॉलेज पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेलं आहे आणि तो निर्णय म्हणजे या कॉलेजमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांनी आता जीन्स, टी शर्ट, टॉप किंवा जर्सी असे कोणत्याही प्रकारचे कपडे घालायचे नाही आहेत. त्यांनी जो ड्रेस कोड कॉलेजने ठरवून दिलेला आहे तो ड्रेस कोड घालूनच तुम्ही महाविद्यालयात, कॉलेजमध्ये प्रवेश करू शकता, असा जो निर्णय आहे तो कॉलेजने केलेला आहे. आणि आता हाच निर्णय नेमका विद्यार्थ्यांना पटतोय का आणि ह्यावर नेमकं विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, पण विद्यार्थी जे आहेत ते कोणतीही प्रतिक्रिया देत नाहीयेत, कारण त्यांना याच कॉलेजमध्ये शिकून त्यांचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, त्यांना त्यांच्या भविष्याची सुद्धा चिंता आहे. त्यामुळेच त्यांनी यावर कोणत्याही पद्धतीची प्रतिक्रिया देणं, माध्यमांसमोर येऊन थेट प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. याच मुद्द्याची दुसरी बाजू ती म्हणजे कॉलेज प्रशासन आणि याच संदर्भात आम्ही या महाविद्यालयाच्या ज्या प्राचार्य आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी सुद्धा माध्यमांसमोर येऊन कोणत्याही पद्धतीची प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. महाविद्यालयाच्या ह्या निर्णयामुळे एकूण विद्यार्थ्यांशी जेव्हा आम्ही संपर्क साधला तेव्हा महाविद्यालयाचा जो हा निर्णय होता तो निश्चितच विद्यार्थ्यांना पटलेला नाहीये, रुचलेला नाहीये आणि एकूणच ह्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये सुद्धा नाराजीचं वातावरण आहे. ड्रेस कोडची सक्ती म्हणजे बौद्धिक दिवाळखोरी आहे, त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर मागे घ्या असं प्रहार विद्यार्थी संघटनेचे ॲडव्होकेट मनोज टेकाडे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. आणि हा निर्णय जर का मागे घेतला नाही ड्रेस कोडचा तर आम्ही आंदोलन करू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. खरं बघायला गेलं तर आत्ता अधिवेशन सुरू आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी सुद्धा हा ड्रेस कोडचा जो मुद्दा आहे तो सुद्धा उपस्थित केलेला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की जर का उद्या महाविद्यालयामध्ये स्विमिंग कॉम्पिटिशन जर का भरवायचे असेल तर त्यात सुद्धा तुम्ही ड्रेस कोड लागू करूनच किंवा ड्रेस कोडमध्येच स्विमिंग करावं असं तुम्ही करणार का, तेव्हा सुद्धा तुम्ही ड्रेस कोड लागू करणार का, किंवा इतर जे कोणते खेळ आहेत ते खेळण्यासाठी जे काही विद्यार्थी खेळाडू आहेत त्यांना सुद्धा ड्रेस कोडमध्येच तुम्ही खेळायला लावणार का, असा मुद्दा सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि ह्याच सगळ्या संदर्भातच की हा जो निर्णय आहे तो ह्या कॉलेजनं लवकरात लवकर मागे घ्यावा, हा निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे असं सुद्धा म्हणणं प्रताप सरनाईक यांचं आहे. खरं तर मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या शहरात शिक्षण घेण्यासाठी जर का विद्यार्थ्यांना ड्रेस कोडची सक्ती होत असेल तर ती कितपत योग्य आहे, यावर तुमचं नेमकं म्हणणं काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, चेंबूर.